रामकृष्ण हरी माऊली. रामायणामधील माहीत नसलेल्या 12 गोष्टी. नंबर 1, वाल्मिकी ऋषींनी सर्वात पहिल्यांदा रामायण लिहिले. नंतर तुलसीदास यांनी याचे रूपांतर रामचरितमानसमध्ये केले. नंबर 2, सीता जनक राजाची नाही तर भूदेवीची मुलगी होती. ती पृथ्वीवर देवी लक्ष्मीचा अवतार होती. नंबर 3, जेव्हा रावण शंकरदेवाचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेला तेव्हा त्याला नंदीने दरवाजावर थांबवले. त्यावेळी रावणाने त्याची मस्करी केली. त्यामुळे रागात येऊन नंदीने त्याला शाप दिला की त्याच्या राज्याचा नाश एक माकड करेल. हा शाप तेव्हा पूर्ण झाला जेव्हा वानर सेनेने रावणाच्या साम्राज्याचा अंत केला. नंबर 4, लक्ष्मण आपल्या भावाच्या आणि वहिनीच्या सुरक्षेमध्ये एवढे मग्न होते की ते 14 वर्षाच्या वनवासामध्ये एकदाही झोपले नाहीत. झोपेची देवी निद्राने सांगितले की त्यांच्या जाग्यावर कोणाला तरी दुसऱ्याला झोपावे लागेल. म्हणून लक्ष्मणाची बायको उर्मिला 14 वर्षापर्यंत झोपली होती. मेघनाथला वरदान मिळाले होते की त्याने झोपेवर प्रभुत्व मिळवले असेल तोच त्याला हरवू शकतो. म्हणून लक्ष्मण त्याला हरवू शकला. नंबर 5, राम आणि त्यांच्या भावांच्या जन्मापूर्वी राजा दशरथाला कौशल्याकडून शांता नावाची मुलगी झाली होती. कौशल्याची मोठी बहीण वर्षिणी आणि तिचा नवरा राजा रोपंदला कोणतेही अपत्य नव्हते. म्हणून दशरथाने त्यांना आपली मुलगी दान केली. नंबर 6, शंकर देवांना प्रसन्न करण्यासाठी रावणाने स्वतःच आपले शरीर कापले होते, पण त्याचे शिर सारखे उगवत होते. त्या प्रकारे 10 वेळा आपले मुंडके कापले. हेच 10 शिर त्याला शंकर देवाने परत केले होते. नंबर 7, भगवान राम विष्णुदेवांचा अवतार होते. भरत त्यांचा सुदर्शन चक्र होता आणि शत्रुघ्न त्यांचा शंख आणि लक्ष्मणाला त्यांचा शेष नाग मानले जायचे. नंबर 8, एकदा भगवान राम यमाला भेटायला गेले होते तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला बाहेर पहारा द्यायला सांगितले.
यमाने त्यांच्यासमोर एक आट ठेवली की दरम्यान जो कोणी आत यायचा प्रयत्न करेल त्याला मारावे लागेल. तेवढ्यात तेथे ऋषी दुर्वास आले. त्यांना थांबविल्याने त्यांनी अयोध्येला शाप देण्याचे ठरविले. त्यामुळे लक्ष्मणाला नाईलाजाने आतमध्ये जावे लागले. त्यानंतर लक्ष्मणाने शरयूला जाऊन आपला प्राण त्याग केला. नंबर 9. राम राजा बनल्यानंतर एकदा त्यांच्या दरबारात नारद मुनींनी हनुमानाला विश्वामित्राला सोडून सगळ्या ऋषींना नमस्कार करायला सांगितले, कारण विश्वामित्र हे पूर्वी राजा होते. त्यानंतर नारद मुनींनी जाऊन विश्वामित्राला भडकावले. त्यांनी रामाला हनुमानाला शिक्षा देण्यासाठी सांगितले. राम आपल्या गुरूंचा शब्द मोडू शकत नव्हते, म्हणून त्यांनी हनुमानाला बाण मारले आणि त्याचवेळी हनुमानाने रामाचा जप सुरू केला. एकही बाण त्याला लागला नाही. त्यानंतर रामाने ब्रह्मास्त्राचा वापर केला, परंतु तरीही हनुमानाला काही झाले नाही. अखेर नारद मुनींनी हे युद्ध थांबविले. नंबर 10. संपत्तीचे देव कुबेर हे रावणाचे सावत्र भाऊ. रावणाने त्यांना हरवून लंका काबीज केली होती. नंबर 11. जेव्हा राम सेतू बनवायला जात होता तेव्हा एक खारसुद्धा राम सेतू बनवण्यासाठी आपले योगदान देऊ इच्छित होती. तिने जेव्हा तीन छोटे दगड उचलून आणले तेव्हा काही माकडे तिच्यावर हसली. त्यामुळे दुःखी होऊन ती रामाजवळ बसली. तेव्हा श्रीरामाने तिच्यावरून प्रेमाने हात फिरवला. त्या दिवसापासून खारीच्या पाठीवर त्या रेषा आहेत. नंबर 12. गायत्री मंत्राची 24 अक्षरे आहेत आणि रामायणामध्ये 24,000 श्लोक आहेत. प्रत्येक 1000व्या श्लोकमधील पहिले अक्षर एकत्र केले तर गायत्री मंत्र बनतो. रामकृष्ण हरी.